हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता मैत्रिणींनो, आजची सुरुवात झालेली आहे. आपले फॉल वाळवून आणलेले आहेत, इस्त्री करायचे आहेत. आणि ह्या बघू शकता एवढ्या सगळ्या साड्या आहेत, जवळजवळ 8 ते 10 साड्या आहेत फॉल लावायच्या. तर मी जेवढे फॉल भेटले तेवढे सगळे फॉल धुवून घेतलेत आणि आता हे फॉल जे आहेत तर ते मी इस्त्री करून घेणार आहे.
हम्म.
फॉल नेहमी धुवून वाळवून छान असे वाळवून इस्त्री करूनच मी फॉल लावत असते, त्यामुळे फॉल अतिशय छान बसतात.
आ डोकं दुखायले माझं.
कस्टमरचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे माझा, जवळजवळ 8 ते 9 वर्षाचा अनुभव आहे.
कशानं रे?
कसलीही तक्रार फॉलच्या बाबतीत आलेली नाही.
भूक लागला का? हम्म.
हे मी तुम्हाला आवर्जून सांगते की कसलीही तक्रार आलेली नाही.
काय जेवलो?
नेहमी मी फॉल साड्यांना करत असते. तर इथे बघू शकता, इथे सगळ्या फॉलना मी इस्त्री करून घेतलेली आहे आणि आता एक एक करून सगळ्या साड्यांना मी फॉल लावून घेणार आहे आज. बघू जेवढे होतील तेवढे हातशिलाई पण करून टाकायचे, कारण तसंच जर टाकलं तर ते परत हातात घेऊ वाटत नाही, कारण ते चुरगळतात, नाहीतर मग घडी घालून व्यवस्थित ठेवावे लागतात. त्याच्यानंतर इथे बघू शकता केवढासा हा जीव, म्हणजे यातून मग आपल्याला पण काहीतरी शिकण्याजोगं आहे. एवढंच चिमणी आहे आणि किती छान अशी बघा काड्या इथल्याच अंगणातल्या काड्या घेते आणि छान असं सुंदर असं तिनं घरटं बनवलेलं आहे. आणि तेही आपल्याच अंगणात जी बाग आहे आपल्या त्या बागेतल्या एका झाडावरती तिनं म्हणजे घरटं बनवले, ते पण मी इथे दाखवते बघा तुम्हाला. आता सगळे तिनं असे छोट्या छोट्या काड्या उचलून आणल्या. आता छोटंसं घरटं होतं तेव्हापासून मी हे बघते, तर खूप मोठं असं घरटं तिनं बनवले बघा. तुळशीचं झाड आहे म्हणजे रोप, पण तुळशीच्या झाडावरती हे बघा तिनं छान असं घरटं विणलेलं आहे. किती छान म्हणजे देवानं कला दिलेली आहे, प्रत्येकाला काहीतरी वेगळी कला आहे म्हटल्यासारखं छान असं घरटं तिनं बनवलेलं आहे. आणि एवढ्या एवढ्या छोट्याशा झाडावरती घरटं बनवले, तर बघू शकताय. मला तर हे रोज असं जाते आणि मी थोडासा वेळ मी तिकडं घालवत असते. मला फार आवडतं की तिकडेच थोडा वेळ द्यायचा. उठलं की सकाळी एकदा मी बघत असते त्यात पिल्ले वगैरे म्हणजे दिलेत का अजून काय अंडी, तर अजून तर काही नाही, झाल्याच नंतर दाखवेन. त्याच्यानंतर इथे बघू शकता एकादशी झाल्याच्या नंतर श्रीनिवासच्या शाळेमध्ये ना एकादशीचा कार्यक्रम ठेवला होता. बघा ना, खूप मोठी शाळा आहे, तुकड्या भरपूर आहेत. आय तुकडीमध्ये आहे तो सध्या आता. तर आय शेवट आता म्हणजे एवढे तुकडे आहेत त्यामुळं म्हणजे त्यांचं असं वेळ येत नाही की म्हणजे कुठल्या कार्यक्रमाला. तर एकादशी झाल्याच्या नंतर त्यांना कार्यक्रम सांगितला होता, तर अर्जंटमध्ये कार्यक्रम सांगितल्यामुळे त्याच्याकडं हा ड्रेस नव्हता. मग मी ड्रेस कापड आणलं आणि कापड आणून बघा हे मी ड्रेस पूर्ण स्टिच केला. आता थोडाफार जमलेला नाही, कारण एकदम फास्टमध्ये शिवला, घरामध्ये कामं अचानक म्हटलं की थोडंसं गोंधळ होतोच. तर इथं ड्रेस बघा रात्रीचा शिवते, रात्री मला 11 वाजले ड्रेस शिवायला. जवळजवळ मी 1 ते 1.5 तासात ड्रेस शिवला आणि त्याच्यानंतर बघा हा ड्रेस सकाळी घालून आवरून त्याचं पावलं खेळायचं काम चाललेलं होतं.
आणि तसं तो मनानेच पावलं वगैरे खेळत होता. रामकृष्ण हरी असा गजर करत तो पावलं खेळत होता. म्हणजे शाळेला जाण्याच्या अगोदर सकाळी थोडा वेळ त्यानं पावलं वगैरे खेळली. त्याच्यानंतर एक अभंगसुद्धा म्हणला, कारण वातावरण थोडंसं हेच होतं पावसाचं आणि त्याला थोडंसं सर्दी वगैरे झालेली आहे आभाळ म्हणजे आभाळामुळं. तर त्यामुळे त्याला अभंग वगैरे जास्त असं म्हणायला येत नव्हतं, तरी पण त्यांना प्रयत्न केलेला आहे, थोडंफार म्हटलेलं आहे. मी थोडीशी क्लिप दाखवते.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
तर असं बघा त्यांनी अभंग म्हटलेला आहे. त्याला आवाजामुळे थोडंसं म्हणायला येत नव्हतं. पण तर आता हे बघा, हे दुसऱ्या दिवशीचं आहे. मी दुसऱ्या दिवशी बघा हे पाऊस थोडं थोडं सुरू होता म्हणून हे कांड्या म्हणजे आपल्याला जे आहे ते रोपं तयार करायचे, म्हणजे कटिंग्स आणलेले आहेत मी इथे स्वस्तिकचे आणि गुलाबाचे, दोन प्रकारचे गुलाब आहेत, गुलाबी आणि लाल असं गुलाब आहे. मी सगळे याचे बघा पानं काढून घेतलेले आहे आणि छान असं आता पाण्यात ठेवून घेणार आहे. पाण्यात त्याची थोडीफार ग्रोथ झाली की नंतर मग मातीमध्ये कुठंतरी इकडे तिकडं लावून देणार आहे, कारण फुलं देवासाठी आता लागतातच, त्यामुळं म्हटलं आपणच लावावं. त्याच्यानंतर प्रदोष होता त्या दिवशी. प्रदोषच्या दिवशी मी ही साडी नेसलेली होती आणि ही साडी मी meeshoवरून मागवलेली आहे. म्हटलं लगेचच तुम्हाला रिव्ह्यू पण द्यावा की इतकी छान साडी आहे. कांजीवरम पैठणीमध्ये मोडते ही साडी. पदर बघू शकता, एकदम भरीव असा पदर आहे. ऑल ओव्हर पूर्ण साडीवरती बुट्टी आहे आणि काठ इतकं छान लाल लाल बुंदायचं आहे आणि यामध्ये भरपूर सारे कलर आहेत, मी तुम्हाला दाखवलेला आहे. लिंक हवी असेल तर तुम्हीसुद्धा ही आता श्रावणासाठी ही साडी तुम्ही मागवू शकता. अतिशय सुंदर लाईटवेट अशी साडी आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर हे बघा पौर्णिमेच्या दिवशी मी पुन्हा आता भरपूर असे छोटे छोटे क्लिप्स घेऊन 2-4 दिवसाचे एकदमच मी ब्लॉग बनवलेला आहे, कारण शूट घ्यायला वेळ फारसा मिळत नाही कामाच्या ह्याच्यामुळं. तर पौर्णिमेच्या दिवशी मी सत्यनारायण केला आणि हे बघा पूजा वगैरे झाली. साधी साधी अशी जेवढं होतं तेवढ्या साहित्यात पूजा केली पौर्णिमेच्या दिवशी आणि त्याच्यानंतर जेवायला बसलो. आणि आता तुम्हाला वाटेल की ताई हे काय दाखवतायत सगळे झाकलेले ताटं, तर हे बघा प्रत्येकाचं ताट अर्धवट आहे ना, अर्धवट ताटं सोडून आम्ही इकडे गेलो दिराच्या घरामध्ये. साप घुसला होता आणि बघा खूप मोठा साप होता. आपल्याला कसं ते विषारी आहे किंवा नाही हे कळत नाही, परंतु ते सर्पमित्र असतात त्यांना कळतं. त्यांनी हे बघा पकडला, त्यांना बरणी वगैरे दिली आणि त्यांनी सांगितलं की हा विषारी नव्हता, पण आपल्याला भीती वाटते. तर हे बघा असा होता आजचा दिवस, सगळा प्रोडक्टिव्ह दिवस म्हणायचा.
कंटिन्यू सतत कामं सुरू असतात. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. कुठले ब्लॉग पाहायला आवडतील तुम्हाला हे पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला तुमच्या आवडीनुसार ब्लॉग बनवता येतील. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.